बातमी आहे पावसासंदर्भातली. अवकाळी पाऊस हा काही थांबायचं नाव घेत नाहीये. गेल्या 10 ते 11 दिवसांपासून राज्यात वादळी पाऊस सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या जनतेला मोठा दिलासा मिळाला असून अगदी पावसाळ्यासारखा फील येत आहे. राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात अवकाळी पाऊस झाला. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला आहे तर काही ठिकाणी खूपच मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळाली आहे, तर काही ठिकाणी गारपीट सुद्धा झाली आहे. अशातच भारतीय हवामान खात्यानं आणखी काही दिवस वादळी पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. आज देखील राज्यातील जवळपास 20 जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर दुसरीकडे कमाल तापमानात आज चढ उतार होणार असा अंदाज देखील आहे. भारतीय हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार आग्नेय राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली असल्याचं पाहायला मिळतंय. तसंच या चक्राकार वाऱ्यामुळे आपल्या महाराष्ट्रावर कमी दाबाचा पट्टा पाहायला मिळतोय. या स्थितीमुळे मध्य महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. शिवाय रायलसीमा आणि उत्तर तामिळनाडूमध्ये समुद्र सपाटीपासून 5.8 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार झालेली आहे. म्हणून आपले शेजारील राज्य छत्तीसगडपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होत असल्याचं दिसतंय. विशेष पूर्व मध्य अरबी समुद्रात सुद्धा चक्राकार वारं वाहत आहे. हेच कारण आहे की सध्या महाराष्ट्रात पूर्व मोसमी पाऊस सुरू आहे. तसंच मान्सूनसाठी देखील पोषक परिस्थिती तयार होत आहे. राज्यात आज देखील पूर्व मोसमी अवकाळी पाऊस हजेरी लावणार असा अंदाज IMDनं वर्तवलाय. भारतीय हवामान खात्यानं आज अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या मध्य महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसंच आज 18 मेला राज्यातील मराठवाडा विभागातील बीड, लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी या 5 जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. एवढंच नाही तर आज विदर्भातील विभागाच्या सर्वच्या सर्व 11 जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलाय. विशेष म्हणजे आज विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील एकूण 20 जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. यामुळे सदर भागातील उकाड्यानं हैराण जनतेला यावेळी वादळी पावसामुळे दिलासा मिळणार आहे. मात्र शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे देखील नुकसान होऊ शकतं. तसंच आज या भागात जोरदार वारं देखील वाहण्याची शक्यता असल्यानं पिकांचे, पशुधनाचे, फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार अशी भीती व्यक्त होतीये. त्यामुळे सदर भागातील शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलंय.